नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो मित्रांनो. तर बाजार एकदम स्वस्त बाजार आहे मित्रांनो. सध्या मंदीवर बाजार चालू आहे. आता बाजार पुढे नंतर उठणार आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात मित्रांनो. सकाळी बाजार सात वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत या ठिकाणी चांगला बाजार भरतो. दोन तीन प्रकारचे बाजार आहेत. म्हशींचा बाजार पण असतो, गायींचा बाजार पण असतो, शेळींचा बाजार पण असतो, बैलांचा बाजार पण असतो. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा आणि शेतकरीचा नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा, जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार करतो. जय जवान, जय चैतन्य दादा. नमस्कार.
नमस्कार विकी दादा.
एकच जोडी जोडी आणलेली का?
हो, आज एक वेळ जोडी आणलेली आज चाळीसगावची.
बरोबर. कुठली खरेदी आजची आपली? चाळीसगावची खरेदी. तर काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी जोडीची?
शेतकऱ्यांसाठी सांगायचे पंच्याहत्तर आहे, द्यायला काही पण.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर आहे, द्यायला कमी जास्त होणार आहेत. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांचीवाली?
बाजाराला मागतायत पंचा पन्नासला, अठ्ठेचाळीसला, पंचेचाळीसला.
बरोबर, अठ्ठेचाळीस किंवा पन्नास पर्यंत मागितले गेलेत. हे दाताला कसे दोघी गोरे?
दाताला एक दोन दात, एक चार दात.
दोन दात चार दात. कशाला चालूच म्हणजे गाड्या वकरला चालू मित्रांनो.
गाडा वकराला चालू आहे.
दोन दात चार दात आहेत. एक नंबर अतिशय टॉप क्वालिटी जोड आहे. घ्या बरं पुढे जरा जोडीला. पाहू शकता, गोंदूरचे व्यापारी मित्रांनो ते. आपण त्यांच्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. पाहू शकता, एक दोन दात चार दात गोरे आहेत. गाडी वखरला चालू आहेत. पाहू शकता आपण. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. पाहू शकता आपण, आता पायामध्ये पण जोडी चांगली आहे. दोन दात चार दात वासर आहे मित्रांनो. तर आता बाजार सध्या मंदीवर आहेत, पण पुढे नंतर आपल्याकडे भरपूर जोडे असणार आहेत.
हो, पोऱ्यानंतर कमीत कमी दहा बारा बैल राहतात आपले.
शंभर टक्का आपली घरी पण दावा नसते.
हो, घरी पण दावण राहते.
जर शेतकरी घरी पण मागितले त्या ठिकाणी पण भेटणार आहेत.
हो, घरी तर गॅरंटी झुकून देऊ पहिली.
फुल गॅरंटी.
हो,
बरोबर. तर मित्रांनो, या गोऱ्यांचे दोन दात चार दात आहेत. तर यामध्ये पण फायनल किंमत काय तर यांची?
फायनल यांची पंचावन्नच्या पुढे होतील दादा.
पंचावन्नच्या पुढे होणार आहे.
हो,
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव चैतन्य पाटील गोंदू, नव्याण्णव सत्तर एकोणसाठ त्रेपन्न झिरो दोन.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
काय चार आहे, दोन जोड्या.
चार बैल म्हणजे दोन जोड्या आलेले आहेत आपण. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
ये बेल्याची,
ही बेल्याची खरेदी का? बरोबर. आणि धुळे बाजाराची जी.
ये धुळे.
तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
काही व्यवहार कॅशच होतो.
कॅश व्यवहार होतो आपला. बरोबर. तर आपल्या जेवढ्या या गॅरंटीचे असतात संपूर्ण.
हो हो.
तर ऑफर काय आहे बैलांची मग?
यांची पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
काय सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत होतील. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
नाही, आता झालो,
आत्ता सुरुवात झालेली बाजाराला. बरोबर. आणि दाताला कसे दोघे मग?
पूर्ण झाले,
दाताला पूर्ण आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची फुल गॅरंटी असणार आहेत.
पूर्ण गॅरंटी, मार्क्या बशा पूर्ण गॅरंटी.
मार्के भाषेची आपण मालक असणार आहेत स्वतः. बरोबर. आपले काय घरी पण दावा नसते का मित्रांनो?
हो,
घरी पण दावा नसते यांचीवाली. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर घरी पण जाऊ शकतात आपण. कोणकोणते बाजार करता आपण?
बाजार पूर्ण बाजार करतो ना, शिरपूर, दोंडाईचा.
पूर्ण बाजार करता आपण, शिरपूर, दोंडाईचा वगैरे. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी त्यांनी दोन बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. एक माळवी आणि एक खिल्लार जोडी आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. या जोडीची काय ऑफर आहे?
पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये. कोणी मागितले ना?
नाही नाही
नाही का अजून? दाताला कसे दोघे?
हा पूर्ण झाला आहे.
इकडचा पूर्ण आला आहे तो सहा दात येतो.
काय
गॅरंटी काय माहिती दोघांची?
पूर्ण गॅरंटी कामाला पूर्ण.
फुल गॅरंटी एकदम. मार्के पैशाचे स्वतः मालक असणार आहे मित्रांनो. त्यांनी बैल दोन बैल जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. एक खिल्लारे आणि एक माडवी जाताची जोडी आलेली पाहू शकता या ठिकाणी. जोडी पण चांगली. सांगायच्या किमती असं मित्रांनो, व्यवहार झाल्यानंतर शंभर टक्का कमी जास्त करतात. ही पण एक जोडी इकडे आणि ही पण एक जोडी. गॅरंटी वगैरे दोघांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव भैया गिरासे.
Mobile number.
पंच्याहत्तर झिरो सात त्र्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.
अहो कितला दाते?
हा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पण बैलजोड्या उभे आहेत. या ठिकाणी पण आपण किमती वगैरे विचारूयात. माडवी जोड्या आलेले आहेत, बाकीनी खिल्लार पण आहेत, बाकीनी गावरात पण जोड्या आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी ही जोडे मस्त जोडे एकदम. अण्णा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
एकच आणलेली का आपण आज?
हा, दोन जोडे.
दोन जोड्या आणलेले आहेत.
ही ही
बरोबर. कुठली खरेदी आजची मग?
हा खरेदी अं, खेत्याची.
कुठली खरेदी आपली? खेत्याची खरेदी. आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
व्यवहार उधार पाजार भेटतो ना हे गॅरंटीवर.
बरोबर, तर गॅरंटीवर व्यवहार होतो. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
तिची पैसा का द्या.
सांगायला पाच साठ हजार रुपये आहेत. आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
एकसष्ट पर्यंत.
एकसष्ट पर्यंत होतील. कसे दोघी दाताला आहेत?
पुरे.
दाताला कोरे मित्रांनो पाहू शकता, चारू जुगलेले आहेत, पाहू शकता दाताला कोरे आहेत. बाजारामध्ये कितीला मागता येईल ना?
मागतात ना पंचावन्न पर्यंत, पंचावन्न छप्पन.
पंचावन्न पर्यंत मागितले गेले, पंचावन्न किंवा छप्पनला मागितले गेले. दाताला कोरे आहेत. गॅरंटी वगैरे काय म्हणणार यांचे?
गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी एकदम.
हो, मालक.
मार्के पैशाचे पण मालक असणार आहेत. बरोबर. जोडी पण चांगली मित्रांनो. दोन बैलजोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो, पाहू शकतो आपण या ठिकाणी. आकर्षक जोडी मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. या जोडीची काय ऑफर आहे?
याची सत्तेचाळीस हजार.
हा सांगायला सत्तेचाळीस हजार रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
चाळीस पर्यंत.
चाळीस पर्यंत होणार आहेत. दाताला कसे दोघे?
सहा सहा हजार.
दाताला दोघी सहा सात आहेत. त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत स्वतः. बरोबर. मित्रांनो पाहू शकता दोन जोड्या बैल विक्रीसाठी आणलेल्या आहेत. ही एक जोडीची ऑफर आहे सत्तेचाळीस हजार. चॅनलच्या माध्यमातून आलो तानू हजार एक दोन हजार रुपये कमी करतील ते. ही पण एक जोड आहे. जरा बाजार मंदीवर असल्यामुळे मित्रांनो जरा जोड्या कमी येत आहे आता बाजारामध्ये. अजून पुढे नंतर चांगले बाजार उठतील. पाहू शकता. आपलं नाव आणि नंबर सांगा.
ज्ञानेश्वर संभाजी पाटील.
Mobile number.
आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एकशे शहात्तर.
बरोबर, आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एकशे सत्तर हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. ठिकाणी पण एक जोडी. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
वर जरी नाही वर शेतकरी.
शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी आपण. काय किंमत आहे जोडीची मग?
पंच्याऐंशी
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये आहेत. आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
सत्तर
सत्तरपर्यंत. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
साठ पर्यंत माग.
साठपर्यंत मागताय. दाताला कशी दोघी?
कडदा देतो.
दाताला दोघी करदात आहेत. गॅरंटी काय म्हणजे?
पूर्ण गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
मालाचा
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. शेतकरीची बैल जोडी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. घ्या बरं पुढे जरा जोडी.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे शेतकरीची जोडी सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत ते. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत ते, पाहू शकता या ठिकाणी. तर धुळ्याच्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण येतात मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या पण येतात. या ठिकाणी चांगला व्यवहार आहे बाजारामध्ये. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. दादा, आपलं नाव नंबर सांगा,
नाव दिनेश अशोक माळी, मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो पंच्याण्णव छप्पन नऊशे बेचाळीस.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या खाली पण आपण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.